श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तर माझ्या हातात हे काय आहे, तर हे आहे Google AdSense pin. मी मागे एकदा व्हिडिओ टाकलेला, तर त्या व्हिडिओमध्ये भरपूर अशा ताईंचे कमेंट्स आलेले की हे केव्हा येतं, हे ह्यासाठी काय करायला पाहिजे, किंवा हे कधी येतं, कोणता क्रायटेरिया आहे, इथे हे कोठे अप्लाय करायचं आहे, हे अशा भरपूर प्रश्न आलेले. तर चला म्हटलं ह्याविषयी एक आपण व्हिडिओज बनवूया. तर हे Google AdSense pin येतं आपल्याला AdSense कडून, तर यासाठी काय करावं लागेल? भरपूर जण असे करतात की खूप मेहनत करतात YouTube वरती, पण तुम्ही कितीही मेहनत केली आणि हे पिन जर तुम्हाला आलं नाही तर तुमची सगळी मेहनत ही वाया जाणार आहे. का तर हे पिन जर आलंच नाही तर मग तुमचे डॉलर कोठे जमा होणार, जमा होणारच नाही तुमच्या खात्यामध्ये. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर सर्वात प्रथम तुम्हाला करायचं आहे एक हजार सबस्क्रायबर्स आणि चार हजार तासाचा वॉच टाइम तुम्हाला कंप्लीट करायचा आहे. जर तो वॉच टाइम तुम्ही कंप्लीट केला तर आपल्या वाईट स्टुडिओमध्ये ना डॉलर जमा होतात. कोणाचे एक दिवसातही होतात, कोणाला कोणाला दहा दिवसही लागू शकतं. एक एक डॉलर करत असे दहा डॉलर जर जमा झाले तर तुमचा जो वाईट स्टुडिओ आहे तो क्रोम मध्ये ओपन करायचा आणि तिथे एक आपल्याला ऑप्शन येतो. ऑप्शन नाही आलं तर आपण गुगलवरती जाऊन, Google AdSense वरती जाऊन सुद्धा हे करू शकतो. पण ते तुम्हाला जर तेवढं जमत नसेल तर तुम्ही तुमच्या तुमच्या चॅनलला वाईट स्टुडिओमध्ये जाऊन क्रोम मध्ये जाऊन ओपन करा डेस्कटॉप मोडवरती, तर तिथे तुम्हाला हे ऑप्शन दिसतं, तर तिथून तुम्ही स्टेप बाय स्टेप सगळी प्रोसेस पूर्ण करू शकता. तर यासाठी काय करायचं आहे, तिथेच गेल्याच्या नंतर आपल्याला ऍड्रेस व्हेरिफिकेशन करायचं असतो आणि तिथे एक माहिती भरायची असते. ती माहिती जर आपण व्यवस्थित भरली ना, नाव, गाव, पत्ता आणि आपला मोबाईल नंबर, मोबाईल नंबर न चुकता आपल्याला टाकायचं. कारण की बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या पोस्ट ऑफिसमध्ये आपलं हे AdSense pin येऊन पडलेलं असतं आणि पोस्टमन काय आपल्याला आणून देत नाही. कारण की ऍड्रेस जर मागे पुढे झाला तरी एखाद्या वेळेस चालतं, पण नंबर जर असेल ना तर ते लगेच आपल्याला फोन नंबरवरती ते कॉल करतात आणि आपण ते आपल्या ताब्यात घेऊ शकतो. त्यासाठी फोन नंबर, चालू फोन नंबर हा न चुकता टाकायचा आणि आपला ऍड्रेस हे प्रॉपर टाकून द्यायचं. ते टाकल्याच्या नंतर एक तीन ते दोन ते तीन आठवड्यात आपल्याला हे AdSense pin आपण टाकलेल्या ऍड्रेसवरती येत असतं. मग आपलं आपण जिथे राहतो तिथे जर व्यवस्थित जर पोस्टची सुविधा नसेल ना तर आपण कुठलाही ऍड्रेस टाकू शकतो, असं काही नाही. पण तिथे पोस्टची सेवा यायला पाहिजे. आता गावोगावी खेडोखेडी सगळीकडे तर आहेच, पण बऱ्याच वेळेस असं येतं की वेळ निघून गेल्याच्या नंतर जर ते भेटलं तर त्याची काहीच किंमत, म्हणजे त्याची किंमत क्षुल्लक होते. त्यासाठी वेळेला आपल्याला हे भेटायला पाहिजे. ते पहिलं आपलं ते सगळं झालं तर हे पिन येतं. अप्लाय केल्याच्या नंतर दोन ते तीन आठवड्यात आपल्याला हे पिन भेटत असतं. आणि जर ते नाही भेटलं पहिल्या अटेम्प्टमध्ये तर आपण रिअप्लाय करू शकतो. आपण दोन वेळेस रिअप्लाय करू शकतो, फर्स्ट टाइम केलेले आणि नंतरचे दोन वेळेस, असे तीन वेळेस आपण रिअप्लाय करू शकतो. आणि ह्याचा ह्याच्यासाठी कालावधी असतो तो चार महिन्याचा. चार महिन्याच्या कालावधीत आपल्याला ह्याच्यामध्ये जो सहा अंकी नंबर असतो ना तो तिथे आपल्याला फिल करायचा असतो.
तर त्यासाठी आपल्याला ऍड्रेस हे व्यवस्थित टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकून. आणि जर मोबाईल नंबर टाकून ऍड्रेस टाकूनही तीन आठवड्याच्या नंतरही जर आपलं हे पिन आले नसेल ना, तर आपला एरिया जो आपल्या एरियातला जो पोस्ट ऑफिस आहे ना तिथे जाऊन आपल्याला चौकशी करायची आहे. वारंवार जाऊन आपल्याला चौकशी करायची आहे. जसं हा AdSense pin आहे ना, आमचा ऍड्रेस आता बदललेला आहे, आम्ही नवीनच इकडे शिफ्ट झालेलो, तर येतच नव्हता. आम्ही दोघंही जण आम्ही पाच सहा वेळेस तिथे जाऊन त्यांना विचारलं, तेव्हा त्या सरांनी आम्हाला हे पिन दिलेलं. कारण की त्यांना काय भरपूर हे असतात, पार्सल असतात, त्यामुळे हे एक छोटंसं असं आपल्या त्यांच्यासाठी छोटंसं असतं, पण आपल्यासाठी हे खूप महत्वाचं आहे. कारण जो युट्यूबर आहे ना त्यालाच माहित असते की एक एक सबस्क्रायबरची किंमत आणि एक एक तासाची, एक एक मिनिटाचा जो वॉच टाइम असतो ना, ते ही जी जर्नी आहे ना ते एक युट्यूबरच समजू शकतं. त्यासाठी ना आपण एवढी मेहनत करतो आणि का बरं ती वाया जाऊ द्यायची, तर अजिबातच ते वाया जाऊ द्यायचं नाही. ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही स्टेप बाय स्टेप जर पूर्ण केल्या ना तर नक्कीच तुम्हाला हा Google AdSense pin मिळू शकतो. पण चुका करायच्या नाहीत. आपल्याला काय वाटतं, हा व्हिडिओ माझ्यासाठी नाहीये, मला आताच काय याची गरज नाही, असं करतो. मध्ये मध्ये तुम्ही टेक जे व्हिडिओ असतात ना, जसं की स्प्रेडिंग ज्ञान, मनोज डे, किंवा मराठीतूनही बऱ्याच आहेत, काजल किंवा अशा बऱ्याच आहेत ना की त्यांचे व्हिडिओ आपण अधूनमधून पाहत राहायचे. आपण एवढ्या युट्यूबवरती व्हिडिओ पाहत असतो तर एक पाच सहा मिनिट द्यायला काहीच हरकत नाही. म्हणजे आपल्याला कसं ना युट्यूब संदर्भित जे काही अपडेट्स येत आहेत ना त्या समजत जातात आणि त्यानुसार आपण जात राहतो पुढे स्टेप बाय स्टेप. माझं तर ना सिल्वर प्ले बटन सुद्धा आलेलं आहे. जर ते हे तुम्हाला त्याच्याविषयी जर माहिती पाहिजे असेल ना तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. पहिल्या चॅनलचं माझं सिल्वर प्ले बटन सुद्धा आलेलं आहे, मी घरात लावलेलं नाहीये. जर तुम्हाला पाहायचं असेल तर मलाही तुम्हाला दाखवायला आवडेल, त्यासाठी तुम्ही कमेंट करा. आणि माझे इथून पुढचे असेच महत्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ ज्यांना गरज आहे त्यांना तुम्ही शेअर देखील करू शकता. तर मैत्रिणींनो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. हे खूप सोपं आहे. जर आपण गुगलच्या म्हणण्यानुसार जर चालत गेलो ना तर हे खूप सोपं आहे, आणि जर पाहिलं तर तसं अवघड पण आहे, कारण की हे प्रत्येकाच्या हातात नसतं. हे मला दुसऱ्यांदा भेटलं आहे, माझ्या पहिल्याही चॅनलच्या वेळेस मला भेटलेलं आणि आताही, आणि मला असा अभिमान आहे की घर बसल्या मी हे करू शकते. आणि मैत्रिणी, हे तुम्ही पण करू शकता, कारण की प्रत्येकीमध्ये टॅलेंट आहे. ते फक्त आपण कसं ना आपल्या जबाबदारीने ते त्यावरती अशी चादर पडलेली आहे, तर ती चादर तुम्ही काढा आणि स्वतःला तुम्ही उजाळा द्या. प्रत्येक ज्या गोष्टीमध्ये तुम्ही मेहनत घ्याल ना ती नक्कीच तुम्हाला यश देऊन जाणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. ह्याच्यामध्ये जो सहा अंकी नंबर आहे तो आपल्याला तिथे फिल करायचा आहे. मी ते फिल केलेलं आहे आणि माझे ते डॉलर आता Google AdSense वरती मला शो पण होत आहेत. आणि आता एक महिना ते दीड महिन्याचा कालावधी माझा जाईल जाईल आणि माझा त्याच्यावरती माझा फर्स्ट पेमेंट सुद्धा होणार आहे. माझ्या माझ्या ह्या युट्यूबची जी जर्नी आहे ना ती सुद्धा मला तुम्हाला शेअर करायला आवडेल. जर तुम्ही इच्छुक असाल माझी युट्यूब जर्नी पाहण्याची पाहण्यासाठी तर तुम्ही कमेंट करून तेही सांगा.
आणि भरपूर अशा कमेंट जर आल्या ना तर मी माझी युट्यूब जर्नी सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जेणे की माझं एक छोटंसं बाळ असताना सुद्धा मी रात्रभर कशी जागायचे, कशी व्हिडिओ टाईप करायचे, शूट करायचे, कसं व्हिडिओला व्हॉइस ओव्हर करायचे आणि मी किती एफर्ट्स घेतलेले आहेत, काय काय केलं आहे आणि मी ज्या चुका केल्या आहेत त्या चुका तुमच्याकडून होऊ नये हे सुद्धा मी त्यामध्ये टिप्स सांगणार आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर कमेंटमध्ये हो मलाही आवडेल असे तुम्ही नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नंतर, तोपर्यंत बाय.